नमस्ते. आता मी भरलेली वांगी बनवत आहे. त्यासाठी वांगे स्वच्छ धुवून घेतलेत आणि मध्ये चार भाग असे पाडून घेतलेत. बघा आता त्यासाठी मसाला, शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळद, मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता थोडंसं तेल ॲड करते ओलसरपणा येण्यासाठी. बघा छान असे मिक्स करून घेऊया मसाला. आता या वांग्यांमध्ये बघा हा पूर्ण मसाला आपण भरूया. बघा सगळ्या वांग्यांमध्ये हा छान असा मसाला चारही बाजूने मस्त असा भरून घ्यायचा. आता एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हा भरलेली वांगी मसाल्याने ॲड करते आणि हा मसाला मी ॲड करते. कुकरमध्ये लावणार आहे मी, म्हणून बोली जरा वेगळी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आता कुकरला मी लावते आणि तीन चार शिट्ट्या काढते. बघा थोडंसं पाणी शिंपडलं आहे मी किंचित. आता हा डबा मी कुकरमध्ये ठेवते. कुकरमध्ये पहिलं थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. आता बघा मस्त झालेलं आहे हे वांगं. आता मी फोडणीसाठी कढई ठेवणार आहे. त्या कढईमध्ये तेल, मोहरी आणि जिरं आणि कढीपत्ता. आता त्यामध्ये हे वांगे ॲड करते. बघा झटपट होते रेसिपी आणि भारी लागते, मस्त लागते. बघा आता हे सगळे वांगी ॲड केलं आणि उरलेलं पाणी थोडंसं, जेवढं आपल्या पाण्याचं प्रमाण पाहिजे तेवढं आपण पाणी ॲड करू शकतो. थोडा वेळ झाकण ठेवला आणि झाकणही काढलं पाच दहा मिनिटांनी. मस्त असं थपथपीत झालेलं आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याशिवाय चव ही कोथिंबीर टाकल्याशिवाय कुठल्याही पदार्थाला छान अशी चव येत नाही आणि मला कोथिंबीरही आवडते. बघा मस्त असं भरलेलं वांगं तयार.